स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या एक नव्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपली मॅच पनवेलला स्पोर्ट्सची आहे कॉलेजच्या. तर आपल्या सगळं स्पोर्ट्स बी सगळे क्रिकेट, कबड्डी, खो खो, रनिंग सगळ्यामध्ये आपल्या मुलांनी पार्टिसिपेट केलेले. त्याच्यामध्ये आपण रनिंग आणि क्रिकेटमध्ये पार्टिसिपेट केलेले आहे. तर मित्रांनो, आपली पनवेल वेरूळला मॅच आहे, तर आपण आज तिकडे जाणार आहोत. असंच बघत राहा आपल्या व्हिडिओ, लाईक, चॅनलला सबस्क्राईब, फॉलो बिलो काय असेल ते करून टाका. आता आपण डायरेक्ट भेटू तुम्हाला स्टेशनजवळ. स्टेशनला आपली पोरं आहे ना, शापूरची सोम काय ती आपली पोरं आहेत पाटील बिटीलचा, ती आली का आपण तुम्हाला दाखवू. सकाळचं वाजलं, 5 वाजलेत ना, आता निघतो मी घरून निघतो. आमचा असा घराच्या इकडूनचा आहे घर, आता पप्पाच्या गाडीवर बसतो आणि निघतो मी. चला तुम्हाला वाशिमला गेलो दाखवतो. हा आमचा वाशिमचा ब्रिज आहे आणि या ब्रिजवरून वरती चढून ना मी आता लगेच तिकीट घराच्या इथे आलो, कारण आपल्याला 6:20च्या ट्रेनला जायचं होतं, म्हणून जरा आपण लवकरच आलतो, त्याच्यासाठी वरती थांबलो. मग काय थोड्याच उशिरात पोचलो खाली ना. खाली आलो ना, आजूबाजूला काही जास्त माणसं पण दिसत नव्हती, तर पक्की भीती वाटत होती. मग शेवटी वैतागलो वैतागलो ना, मग ट्रेन आली ना, मग बाबूसा भेटले, तेव्हा तरी जीवाला जरा बरा वाटला. आता आपण पोचलो कल्याण स्टेशनला. कुशाल बिशाल साईला आपली पोरा पाटील, कुशाल बुवा आणि सोम घरत. दिवशी आहेत पावशे अख्खी आपली गँग आहे सगळी. तिथे सर तिकीट बिकीट काढतात.
देखो देखो, दरिंदगी चेहरे से टपकती है. नंबर 1 का कमीना है.
यमकर सर, तोडकर सर आहेत. आपण आता ठाणा स्टेशनला पोहोचलो. सगळी पोरा बिरा आहेत आपली. आता वरती चाललो आम्ही राईट साईड. थोडे नेरूळला पोहोचलो. हे दोन तीन फडणवीस. ब्लॉग बनवाला, ब्लॉग बनवाला. बाई, पुढची आपली शापूरची, आपले शापूरकरवाले टीम आहे, शापूर ITIचं. आणि हे बाकीचे आपली पोरं आहेत, मागं कुठं आहेत. तर आपण जाऊ सरळ आता. कुठं आपला ग्राउंड आहे तिकडे, नेरूळ तिकडे कुठं ग्राउंड आहे, ॲड्रेस गेले दाखवू तुम्हाला. ही पोरं आहेत बाहेरची.
ब्लॉग नाही काढलं तर.
हा नेरूळला स्टेशनच्या साईडचा एरिया आहे. या इकडे पुढे जाऊन आमचा ग्राउंड आहे. 1-2 किलोमीटर सराई आणलाय चालत. तर लय वैतागलो आम्ही,
याला माहित नाही जायचा कुठं, पुढं पुढं पोराला घेऊन आल्या.
लय वैतागला सरांना बोलू एखाद रेडबुल बिडबुल काहीतरी पाजा आम्हाला. ही बघा आखी इथं मोकार बसलेत. थांब रे बुवा तू साईड.
कैसा फिर मार नहीं खाएगा तू?
हे बघा नाही भेटणार, बुवा माणूस आहे, तुला काय भेटणार नाही, तू टेन्शन घेऊ नको कसला.
याला नाही भेटणार रेड बुल, बुवा माणूस आहे ते.
तर भाई थोड्याच उशिरा आता बराच टाइम झालाय, तर आम्ही आता निघला हो. आपला ग्राउंड भेटला सरांना, ग्राउंड घेऊन भेटलं तर आम्ही सगळे निघला. हे मागं पावशे बिवशे आहेत
अरे काय आहे सर, हे नुसतं पायी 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 जायला लावतात.
सर, हे पायी पायी जायला लावतात सर आमचं, खर्च नाही करीत.
आणि कधीपासून आम्ही चालतोय, चार फेरे झाल्या स्टेशन पासून इथे आलतोय, डबल जातोय येतोय, तेच चालू आहे कधीपासून.
कधीपासून 3-4 किलोमीटर आम्ही धावत धावत आलेले आहेत.
काय चालू आहे काय समजत नाही. आता बघू शकता आपण पुन्हा एकदा नेरूळ स्टेशन पर्यंत आलोय चालत. आता डबल रिटर्न तीन वेळा झाला आता आतापर्यंत, तिसरी फेरी.
रिटर्न तिकीट तिसरी फेरी, आता सीधा डायरेक्ट ग्राउंडवर.
त्याच्यावर आम्ही हा शूट केलाय.
ज्यूस पिला दो नारियल का.
मूड ऑफ आहे.
मी आला तरी कशा जीव द्यायला इथं. अरे तर रनिंग घे ना, आज आणलाय आम्हाला नुसतं टाइमपास करीत.
आता तेच ना,
1-1.5 किलोमीटर झाला नुसतं चालत चालत आणलाय आम्हाला,
1.5 किलोमीटर
टाइमपास करीत करीत आणलाय. ग्राउंड पोचलेले ना. आमचा सोमबाई प्रॅक्टिस करतो जरा क्रिकेटची. सोम हो हो काय मारतो सोमबाई. सोम इकडे बघ, बेकार बेकार. हा बघा क्रिकेटचा ग्राउंड, नेरूलचा ग्राउंड आहे हा. भाई बसले सगळे, अख्खं टाइमपास करत बसले. श्रेयश आहे ते, पत्रा पाटील आहे इकडे बसले पोर. आशे बिशे काय ते आहेत. कुठला आहे तुम्ही?
ये ना मेरा नाम
अरे ट्रेड कुठला? ट्रेड इलेक्ट्रॉनिक्स वाले आहेत सगळे पोरं बसले इथं.
पूरा नाम बदल दिया. मेरा नाम क्या है?
आणि या ग्राउंड आहे इकडे. आता थोड्याच उशिरात होणार त्यांच्या मॅची.
आंबा येडू दोघी बहिणी ग पदर वाऱ्याने जाय, माशानं मारलाय धनी ग पाणी झुळझुळ.
पहिल्या व्हिडिओचा या पहिल्या वरीचा शूट नाही घेऊ शकलो, आता दुसऱ्या वरीचा शूट दाखवतो तुम्हाला. हे आम्ही तिघ जण बसला. हे दाखव ना गोरिया, चेहरा दाखव ना तुझा.
मारला.
Catch out. नाही बुवा, बुवा चालला नाही तांगरत तांगरत. बुवा चाललाय बॅटिंगला ना, आपण पाहू शकतो काय करू शकतो बुवा. हे सोमबाई बघा कसा बोचा वाकरा करून बसलेला.
चार ओव्हरचे, दुसरी ओव्हर चालू आहे. रन माहीत नाही. अरे चुका हरकत नाही रे. काय मारा हे कॅच नको पकडू आता, कॅच नको पकडू, कॅच नको. सोडली सोडली सोडली. चौका चौका चौका. गेला गेला गेला.
चौकार.
गेला, ए चौका ए.
आणि इथे मात्र बुवाने एक चौकार मारलेले.
बॉलिंग कसा रे? किती टार्गेट भेटतो ना आपल्याला. पुढं घाल बाबा. बरं.
वा, भाईनी सिक्स मारलेले.
मित्रा, मॅच चालू आहे काय?
हो.
जरा असं बसतो ना.
ना भाई, आपल्या बुवानी एक सिक्स मारलेला आहे आणि एक चौकार मारलेला आहे.
कोणत्या बॅगेत आहेत?
सराव चालू का खेळायला?
खेळायला.
खेळायला.
नाही, इथून पडला तर काय?
चौकार.
आडामुळे आडला ना बोलतो.
भाई, आमच्या साहिल बांगरने परत एक सिक्स मारलेला आहे. बघू आता पुढं काही चौकार षटकार मारतो का. परत एक सिक्स मारलेले बुवानी, परत एक सिक्स मारलेले. हा तिसरा षटकार. पावशे बॅटिंगला आणि पावशे उकलेला आहे बॉल आणि चौकार. उकलाय बॉल पण चौकार भेटला.
चौका.
बॉलची चार.
किती ओव्हरची आहे? चार ओव्हरची.
आणि इथे एकच धाव मिळेल.
Leg bye. Shot. अरे रे.
चेतन पावशीची कॅच घेतलेले. बुवाची कॅच झाली, कॅच आउट झालेले. बुवा कॅच घेतली बुवाची. आता बुवा आउट झाला. आता गेला सोम गरज शापूरचा, तो उतारलेले स्ट्राईकला, नॉन स्ट्राईकला चेतन पावशे.
कॅच मिस झालेले. असाच आपल्या कल्याण ITवाल्यांना सुवर्ण संधीचा लाभ घ्यावे. डॉट बॉल, डॉट बॉल आणि ते एकच रन मिळेल.
अरे नाही, मी टेकून बसतोय.
Dot ball. मग पावसाची विकेट पडलेले इथं. आता बघू कोण उतरलंय. काय नाव याचं?
कोण नाव का तू गेला होता?
कोणतरी इलेक्ट्रॉनिक्स का ICTCM वाला कोणतरी पोरे आहे, त्याचं नाव काय माहित नाही.
माटुंगा.
कुठला तरी भाई आहे, तो उतरलाय. आता बघू काय करतो तो.
बघ रे, बॉल पडलाय, बॉल पडला.
नाही तर आपला पत्री उतरलेले बॅटिंगला किशन राम. तर किशन भाई पहिलाच बॉलात विकेट. विकेट आहे का काय सांगतात? अंपायरचा डिसिजन काय आहे? Not आउटचा डिसिजन आहे. आणि कॅच सुटलेले आणि सोम run out. Not out, not out, not out आहे कृष्णा भाई. आणि मॅच झालेले फिनिश. तर मित्रांनो, आता आपण हारलेलो आहेत, जिंकून हारलेलो आहेत आणि आता आम्ही निघतो घरी, कारण की हारलेले तर काही इंटरेस्ट नाही आहे ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला आवडला असेल ब्लॉग तर काही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.